तर जोगेश्वरीच्या राजकारणात बदलाची चिन्ह उमटू लागलेत आणि त्या बदला इतकाच महत्वाचा आहे त्यामागचा शांत संकेत. पालिका निवडणूक दोन हजार सव्वीस आधी बहुतेक पक्षांनी ज्या हालचालीकडे दुर्लक्ष केलं, तीच हालचाल आता त्यांच्या गणितात हलचल निर्माण करू लागली आहे. प्रभाग चौऱ्याहत्तर मधील शाखा उद्घाटन होता आगामी राजकीय संघर्षाचा पहिला संकेत. जोगेश्वरी मुंबई उपनगराचा तो भाग जिथे राजकीय रेषा कधी सरळ नसतात. शिंदे गट, ठाकरे गट, भाजप, राष्ट्रवादी, काँग्रेस आणि इतर पक्ष सगळ्यांचंच आपलं स्वतंत्र समीकरण, आपापली संघटना आणि आपापल्या ताकदी आहेत. आणि याच रणांगणात एक नवीन हालचाल पाहायला मिळाली. manse sandeep deshpande यांच्या उपस्थितीत झालेलं प्रभाग चौऱ्याहत्तर मधील उद्घाटन याने एकच प्रश्न समोर आणला, जोगेश्वरीतील राजकीय हवामान आता बदलतंय का? कार्यक्रमाला झालेली मोठी उपस्थिती, विविध विभागातील पदाधिकारी, महिला संघटना, युवक शक्ती याने फक्त मनसेबाबतच नाही तर इतर पक्षांमध्येही उत्सुकता आणि सावधानता वाढवली आहे. ही उपस्थिती केवळ शक्ती प्रदर्शन नव्हती, ती होती निवडणूक पूर्व वातावरणात उमटलेली पहिली लाट. आणि लाट कोणत्याही बाजूने उठली तर ती दुसऱ्या किनाऱ्यावर नक्कीच आपटते. जोगेश्वरीतील सध्याची स्थिती बहुकोनी आहे. एका बाजूला शिवसेनेचे दोन गट, दुसऱ्या बाजूला भाजप आणि राष्ट्रवादी, तर इतर पक्षही आपली जमीन टिकवण्याच्या भूमिकेत. या सगळ्यात प्रभाग चौऱ्याहत्तर मधील ही हालचाल राजकीय वर्तुळात एकच प्रश्न जन्माला घालते, हे केवळ संघटनात्मक घडामोड आहे? तरुण मतदार, बस्त्यांतील नेटवर्क, स्थानिक मुद्दे या सगळ्यांमुळे जोगेश्वरीची दोन हजार सव्वीस ची लढत नेहमीपेक्षा जास्त अनिश्चित होणार हे मात्र निश्चित. पालिका निवडणुका जवळ येत आहेत, जोगेश्वरीच्या राजकीय पटावर मोहरे हलू लागलेत आणि प्रत्येक हालचाल दुसऱ्या पक्षाच्या झोपेचा प्रश्न बनतोय. तर उद्घाटन सोहळा कोणासाठी उत्साहाचा असेल तर कोणासाठी इशाऱ्याची घंटा. पण एक गोष्ट मात्र स्पष्ट, जोगेश्वरीची पुढची लढत पारंपरिक चौकटीत बसणार नाही. ती बहुकोनी असेल, अनेक शक्यतांनी भरलेली असेल आणि एका चुकीच्या अंदाजाने संपूर्ण खेळ बदलू शकतो. राजकीय घडामोडीतील सर्वात महत्त्वाची माहिती, तीही अचूक आणि पडताळलेली मिळवण्यासाठी Bharat चोवीस तास सबस्क्राईब करा, कारण आम्ही फक्त बातम्या दाखवत नाही, आम्ही दाखवतो त्या गोष्टी ज्या तुम्हाला जाणून घेणं आवश्यक आहे. मी संदीप कसालकर तुर्तास इथेच थांबतो. पाहत राहा Bharat चोवीस तास.